नमस्कार मित्रांनो, मी Pradeep Peshkar. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पंचपरिवर्तन ह्या विषयावर आपण चर्चा करतोय. मागचा व्हिडिओ बघून मला अनेक मित्रांचे फोन आले आणि मला हे लक्षात आलं की हा विषय समजून घेण्यासाठी समाजात खूप असे इच्छुक लोक आहेत की ज्यांना हा विषय समजून घ्यायचा आहे. त्यांच्यासाठीच हा विषय मी चर्चेला घेतला आहे. पंचपरिवर्तनातला पुढचा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे स्वबोध. खरं तर स्वबोध म्हणजे काय? आपण म्हणू की मला तर सगळंच माहिती आहे, असं नाही आहे. तर स्वबोध म्हणजे सर्वात महत्त्वाचं आपण कोण आहोत याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. आपण म्हणजे आपली संस्कृती काय आहे, आपला धर्म काय आहे, आपल्या परंपरा काय आहेत, ज्याला आपण विरासत म्हणतो, सांस्कृतिक वारसा म्हणतो, हे सगळं आपल्याला पहिलं तर ज्ञात झालं पाहिजे. म्हणजे एका अर्थाने आपल्या पूर्वजांनी जे संचित या ठिकाणी ठेवलेलं आहे याची जाणीव आपल्याला व्हायला हवी आहे. आज काय परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी पाश्चिमात्य अनुकरणशीलता आपल्यामध्ये आलेली आहे. पाश्चिमात्य संस्कृतीकडे पाहून आपण हेच खरं असं समजायला लागलेलो आहोत, परंतु स्वतःची संपन्न परंपरा ही आपल्याकडे आहेच. आपण खूप मोठ्या मोठ्याने त्याबद्दल चर्चा पण करतो, पूर्वी आमच्याकडे हे होतं, पूर्वी आमच्याकडे ते होतं, पण लोकासंगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, असं करून कसं चालेल? तर आधी स्वतः आपण समजून घेऊ की मी कोण आहे, माझी संस्कृती काय आहे, माझा देश काय आहे. स्वतःच्या वागण्यातून, स्वतःच्या बोलण्यातून आणि स्वतःचा आत्मविश्वास जागृत झाला की एका अर्थाने देशाचाही स्वाभिमान जागृत व्हायला वेळ लागणार नाही. खरं तर आपण पाहतो, अमेरिका म्हणते अमेरिका फर्स्ट, युरोप म्हणतो युरोप हीच आमची प्रायोरिटी आहे. मग भारत प्रथम, राष्ट्र प्रथम हे आपण सांगायला लाजायचं काय कारण आहे? डंके की चोट पे आपण सांगितलं पाहिजे की आमच्यासाठी देश सर्वोपरी आहे. आपल्या देशाचा, आमच्या संस्कृतीचा अभिमान आम्हाला असला पाहिजे, तो आपण बाळगलाच पाहिजे. आपल्याला माहिती आहे, आचार्य विनोबा भावे म्हणाले होते, स्वधर्मात मृत्यू भला, परधर्म मरणाहुनी घातक. म्हणजे स्वधर्मात आपल्याला जाणीवपूर्वक संस्कृतीत आपल्या असताना मृत्यू आला तरी चालेल, पण स्वबोध नसताना परधर्माच्या मार्गाने जगणं हे मरणाहूनही भयंकर आहे. त्यामुळे पाश्चिमात्यकरण सोडा, अशा प्रकारचं आपल्याला आपल्या पूर्वजांनी, विविध नेत्यांनी सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे आपला स्वबोध जागृत केला पाहिजे. स्वबोध म्हणजे फक्त आत्मज्ञान नाही, तर आत्मविश्वास स्वतःबद्दल आणि स्वतःच्या राष्ट्राबद्दल सुद्धा. तो आत्मविश्वास स्वतःबद्दल असला पाहिजे, तो आत्मविश्वास आमच्या पूर्वजाबद्दल असला पाहिजे, तो आत्मविश्वास आमच्या ऐतिहासिक वारशाबद्दल असला पाहिजे आणि आपल्या परंपरांबद्दल असला पाहिजे. हिंदू धर्म फक्त एकमेव धर्म असा आहे की ज्यामध्ये चुकीच्या चालीरूढी असतील त्या बदलण्यासाठी आम्हीच पुढे आलेलो आहोत. त्यामुळे आपला संपन्न वारसा जो आहे, ज्या चांगल्या परंपरा आहेत त्या आपण सन्मानाने, अभिमानाने आणि आत्मविश्वासाने जगासमोर आणल्या पाहिजे. आपला सांस्कृतिक वारसा, त्याबरोबर ऐतिहासिक वारसा सुद्धा आपण जगासमोर आणला पाहिजे, तोही डंके की चोट पे आणला पाहिजे. त्यामुळे चला तर आपण शताब्दी वर्षात हे तर ठरवूया, किमान आपल्यापासून सुरुवात करूया, स्वबोध जागृत करूया, आत्मविश्वासाने उभं राहूया, समाजाला उभं करूया, जगाला भारताची खरी ओळख आपली दाखवूया. एकदा माझ्यासोबत म्हणा, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.